आपण पाहत आहात भारत मराठी आवाज जनसामान्यांचा सा। मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी जागा संपादन सुरू असतानाच तलासरी तालुक्यातील झरी गावातील प्रकल्पाचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीचे प्रिकास्ट गोदाम वादाचा भवऱ्यात अडकले आहे आदिवासी आणि बिगर आदिवासी खातेदार असलेल्या झरी येथील एका गोळा प्लॉट मधील जमीन बिगर आदिवासी खातेदारांनी बुलेट ट्रेन ठेकेदार आंतरराष्ट्रीय कंपनीला परस्पर गोदामासाठी भाड्याने दिल्याचा आरोप आहे विशेष म्हणजे या जागेसाठी आवश्यक असलेल्या अकृषिक परवानगी शिवायच तिचा व्यावसायिक वापर सुरू असल्याचे गंभीर आरोप करण्यात येत आहेत या प्रकरणात शासकीय नियमांचे आणि विशेषतः आदिवासींच्या हक्कांचे सर्रास उल्लंघन झाल्याचे दिसून येत असून या प्रकरणी तहसीलदार प्रांताधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे झरी गावातील संबंधित जमीन गोळा प्लॉट प्रकारात मोडते ज्यात अनेक खातेदार आहेत यातील बिगर आदिवासी खातेदारांनी आपली जमीन दोन हजार अकरा साली एका दुसऱ्या कंपनीला विकली होती या विक्री प्रक्रिये दरम्यान धक्कादायक बाब म्हणजे ही जमीन अद्याप कायदेशीरित्या अकृषिक झालेली नसतानाही ती भाडे तत्वावर देण्यात आली आणि स्थानिकांवर दबाव आणत त्यानंतर तिचे सपाटीकरण करण्यात आले आहे ही सपाटीकरण केलेली जागा सध्या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी वापरली जाणारी अत्याधुनिक अवजड यंत्रसामग्री आणि इतर बांधकाम साहित्य ठेवण्यात आले आहे ही जमीन कायदेशीरित्या आकृषित झालेली नसताना आणि त्यात आदिवासींचे परंपरागत हक्क असतानाही परस्पर व्यवहार करून तिचा व्यावसायिक वापर सुरू केल्याने स्थानिक आदिवासींमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम करणाऱ्या कंपनीने जागा भाड्यावर घेतल्यानंतर सपाटीकरण करताना आदिवासी सातबारा धारकांच्या जमिनी बाधित झाल्या आहेत संबंधित बिगर आदिवासी खातेदारांची जमीन वेगळ्या गटात असून आदिवासींना अंधारात ठेवत त्यांच्या जमिनी वापरात घेतल्याचे आरोप करण्यात येत या प्रकारामुळे शासकीय नियमांचे उल्लंघन होत होत असल्याचे स्पष्ट असून हो आदिवासी समाजाच्या हक्कांवर गदा येत असल्याची भावना व्यक्त होत आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करून यामध्ये दोषी आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून तातडीने कारवाई न झाल्यास शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे प्रांत लेवलला ह्यांच्या तक्रारीमध्ये अर्जाचा अर्ज केलेला आहे पण त्याचे का होत नाही ह्यांचं है। म्हणणं एवढंच एवढंच आहे की आमची जमीन इथे निघते एक हेक्टर सत्तेचाळीस गुंठ ह्यांची आहे है। जेवढ जेवढ म्हणजे तीन एकरच्या वरती तर ते त्यांनी ती मिळाले पाहिजे आणि कुणी कुणी कुणालाही ह्यांना है ह्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला नाही ह्या शेतकऱ्यांकडे त्यांच्यानंतर दादोडा आहे दादोड्याच्या नंतर दादोडा आहे दादोड्यानंतर मग नंतर आपला वंशारुक्ती आहे वनसा आहे हिंगडा आणि त्याच्यानंतर मग रुप्जी रुप आहे ह्यांना ते जे भाडं भेटतं आणि ह्यांना वगळण्यात आलेलं है। आहे पण ह्यांच्या पण जमिनी ह्याच्यामध्ये डोंगरीमध्ये दोनशे चदोतीस सर्व नोव्हेंबरमध्ये आहेत ह्याच्यामध्ये सगळा गोंधळ आहे तो मापणी करून सगळ्या शेतकऱ्यांना भेटलं पाहिजे हे आपलं म्हणणं आहे ह्याच्यामध्ये टोटल बारा आहेत त्याच्यामध्ये सात आदिवासींचे आहेत आणि बाकीचे बिगर आदिवासींचे आहेत टोटल बारा आहेत जेव्हा जमीन वगैरे घेतली त्यावेळेला काय मोजणी वगैरे किंवा काही तुम्हाला नोटिसा वगैरे देऊन हे केलं का नाही नाही ना, ह्यांचं म्हणणं एवढंच आहे शेतकऱ्यांचे म्हणणं एवढंच आहे की आम्हाला नोटीस न, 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 न करता कुठेतरी खोटा दस्ते बनवून त्यांनी त्या जमिनी काबीज केलेला आहे आणि ह्या अच्या जमिनी आहेत आणि बच्या पाठीमागे आहेत ह्या सगळा अच्या प्लॉट आहे हा कडनं आम्ही जमीन कसून खाता होते पण पोलीस आले तर आम्हाला भिवून ना बुलेटिन आले पोलिसात सकट भिवून ना घेतली ती रेवल केली तरी आम्ही कसं खात तिथं आम्हाला असे पाठवून लावत काय तुम्हाला पैसा नाही पैसा पण नाही मिळला काय पण नाही मिळला आम्हाला भेटलात आम्ही कसं खाऊ तरी पण नाही आम्हाला भेटलात आम्ही ते पारी पैसे रोड वर ही आमची जागा वडला पासून फार वर्ष आम्हाला झाले आता वडील पण अडी वर्ष मरून गेले तसे आम्ही करून खात होते फारच वर्ष ना फार लोकांची ते हम आम्हाला नाही रूपा पण नाही मिलला आम्हाला हम बिसरले महिना ना हमार दर रूपा पण नाही आम्ही कसन खात्याला आम्हाला काही पण नाही नाही कसन खात्याला पैसा मिलला ती घर भर बांधून ना रहले ना हमची जागा हमही उतार गिनासित रहली हम पाय काही पण है ए 57 पार आ है हमची जमीन आहे आम्हाला जमीन मिलने पाहिजे आम्ही जबरदस्ती सांभाळून घेतली आम्ही या लोकांना देणार नाही तो मिलिंटरीला मागत असेल तर आम्ही भाड्याने देऊ काय नाही देऊ ते आमचे मन आहे कसत होते आम्ही कसत होते वाळवडला पासून ही जमीन दोन दोनशे सदोतीस मधली बारा सात बारा आहेत थोडा प्लॉट ह्याच्यातली दोन हजार अकरा ला हे मालकांनी परस्पर जमीन विकत घेतलेली आहे सात बाऱ्यावरती आणि कधीपासून हे शेतकरी आपले आदिवासी ह्याच्यामध्ये रोडपासून ही जी समोर आता दिसते ह्याच्यामध्ये ही जमीन करत कसत होते पण हे आता बुलेट ट्रेनवाल्यांनी जी भाडे जी कंपनी आहे एल एन टी हे लोकांनी चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस रोजी हे लोकांनी लेवल करून सपाटी करून पोलिसांच्या दबावात ही आता सपाटी करून ह्या लोकांची पूर्ण जमीन घेतलेली आहे आम्ही प्राण तहसीलला प्राणला आणि कलेक्टरला अर्ज करून सुद्धा आजपर्यंत काही न्याय भेटलेला नाही आणि कोणाला काय आता ह्याच्यातली मोबदला भेटलेला नाही तर ह्याच्यातला आम्हाला न मोबदला किंवा न्याय आम्हाला भेटला पाहिजे ताबडतोब आणि याच्या तक्रारीनुसार आम्ही आम खासदार साहेबाकडे गेले खासदार साहेबांनी पण आम्हाला पत्र दिलेलं आहे की ही तातडीने चौकशी व्हावी आणि तातडीने चौकशी होऊन यांना न्याय भेटला पाहिजे आदिवासींना असं त्यांनी आम्हाला पत्र दिलेला आहे आणि हा पत्र आम्ही कलेक्टर ऑफिसला नेऊन आहे तर ह्याची है। चौकशी लवकरात जिल्हाधिकाऱ्यांनी पण केली पाहिजे आजपर्यंत आम्हाला काहीच पत्र केलेलं आहे पण इथे चौकशीला किंवा स्थळ पाहणी आलेलं नाही ह्याच्यामध्ये है, आणि तहसील साहेब पण आलेले नाही इथे इथे टोटल आदिवासींचे सात सात बरे होते ह्याच्यातले आपले बिगर आदिवासी चार आणि आपले आदिवासी सात ह्यांची जी जमीन आहे आपली रोड पासून जी करत होतो आणि सेटला काही माहीत नाही ह्यांनी है। न मोजणी करता खोटी मोजणी दाखवून ह्यांनी ह्याची जमीन ही माझी रोडवरती असं करून सगळ्यांना आदिवासींना दबाव आणून ही लेवल केलेली आहे आमच्यावरती जो नऊ लोक होती ह्यांच्यावरती हे पोलिसांनी दबावात खंडीच आरोप सुद्धा केलेला आहे पन्नास लाखाचा ह्याच्या अतिक्रमण करून घे असं करून दबावत आणण्यासाठी आता तुमची मागणी काय मूळ आता मागणी आमची अशी आहे काय ही जमीन आम्ही करत होतो यांनी जबरदस्ती घेतलेली ही जमीन आमच्या ताब्यात भेटली पाहिजे ही मोजणी आणि किंवा सरकारी मोजणी करून आम्हाला देण्यात यावी त्यांच्याकडून ज्यांनी आमच्याकडून जबर जबरदस्ती कब्जा केलेला आहे जो में, में साई सौभागी डेव्हलपर जो होता त्याने त्याला न माहिती असताना ही जमीन बोगस सर्व्हे करून ही जमीन आमच्याकडून ताब्यात घेतलेली आहे आदिवासींकडून ती जमीन आमच्या ताब्यात देण्यात यावी एवढंच आमची मागणी आहे साहेब हा दोनशे सदोतीस हा गोडा प्लॉट आहे आणि ह्याच्यातली आमची आदिवासी शेतकऱ्यांची जमीन आहे खातेदार तर आम्हाला आजपर्यंत शेतकऱ्यांना काही न्याय न्याय किंवा मोबदला भेटलेला नाही आहे आणि आम्ही तहसीलला प्राणला आणि कलेक्टर साहेबांना आम्ही अर्ज देऊन सुद्धा आम्हाला आजपर्यंत कोणती मागणी किंवा आम्हाला न्याय भेटलेला नाही आहे तर आम्ही येत्या आठ किंवा दहा दिवसात आम्ही आंदोलनाचा इशारा देत आहोत यांची तहसीलदार साहेब आणि जिल्हा अधिकारी साहेबांनी दखल घ्यावी ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी लाईव्ह भारत मराठी आवाज जनसामान्यांचा सा चॅनलला सबस्क्राईब करा लाईक व बेल आयकॉन वर क्लिक करा